ग्रामसेवक, कृषी सहाय्यकांनी ॲग्रीस्टॅक योजनेचे काम नाकारल्यानंतर आता तलाठ्यांकडून या योजनेचे काम होणार नसल्याबाबतचे निवेदन तालुका तलाठी संघटनेच्या वतीने गुरुवारी तहसीलदारांना देण्यात आले. अधिकाऱ्यांच्या या भूमिकेमुळे गुरुवारी तालुक्यात एकही शेतकऱ्याची नोंद झालेली नव्हती. ॲग्रीस्टॅक योजनेच्या अंमलबजावणीसाठी ग्राम पातळीवर महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी व कृषी सहाय्यक या तिन्ही घटकांचे संयुक्त समावेशन करण्याचे कृषी विभागाच्या शासन निर्णयानुसार निर्देश दिलेले आहेत. मात्र आता ग्रामसेवक, कृषी सहाय्यकानंतर तलाठ्यांनी या योजनेचे काम करण्यास नकार दिला. या संदर्भात तालुका तलाठी संघटनेने तहसीलदारांना निवेदन दिले असून त्यावर तालुकाध्यक्ष विशाल शेलकर, तुषार नागपुरे, स्वप्नील वैद्य, संतोष राऊत, अंकुश चव्हाण, महेंद्र वारकण, सुवर्णा गंगावणे आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. गाव माझा न्यूज करिता विजय चौधरी, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.